जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
यांची लोकाभिमुख प्रशासकीय शैली. पन्हाळ्यात लोकशाही दिन ठरतोय परिवर्तनाचा हक्काचा मंच. पन्हाळा तहसील कार्यालयात आयोजित लोकशाही दिन आता केवळ औपचारिकता न राहता नागरिकांच्या हक्काचा बुलंद व्यासपीठ ठरत आहे आणि याचे श्रेय जाते तहसीलदार माधवी शिंदे यांच्या कर्तव्यदक्ष आणि लोकाभिमुख कार्यपद्धतीला. दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी होणाऱ्या या उपक्रमात यावेळी गर्दी पाहायला मिळाली. महसूल, वन विभाग, ग्रामपंचायत, पोलीस, भूमी अभिलेख आदी विभागांशी संबंधित दर्जेदार तक्रारी नागरिकांनी मांडल्या. मात्र विशेष म्हणजे प्रत्येक तक्रारीकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष दिलं आणि शिंदे मॅडमांनी प्रत्येक तक्रारदाराचं म्हणणं संयमानं ऐकून घेतलं. जिल्ह्यातील इतर ठिकाणी लोकशाही दिनाला फारसा प्रतिसाद मिळणं हे वास्तव असतानाच पन्हाळ्यात मात्र तहसीलदार माधवी शिंदे यांच्या पुढाकारामुळे नागरिक स्वतः पुढे येत आहेत. लोकशाही दिन म्हणजे फक्त अर्ज घेणं नव्हे, तर नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची संधी, असं स्पष्ट मत शिंदे मॅडम यांनी यावेळी मांडलं. त्यांनी प्रत्येक अर्ज तात्काळ संबंधित विभागांकडे पाठवून तक्रारीचं समाधानकारक निराकरण होणारच असा विश्वास तक्रारदारांना दिला. यावेळी नायब तहसीलदार संजय वळवी यांच्यासह प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. माधवी शिंदे यांच्या नेतृत्वामुळे प्रशासन आणि सामान्य माणूस यांच्यातील अंतर कमी होत आहे, हे या निमित्ताने निमित्ताने अधोरेखित झालं. प्रशासकीय बदलाचा चेहरा माधवी शिंदे. लोकशाही दिनाला सक्रियतेने सामोरे जाणारे अधिकारी, प्रत्येक तक्रारीकडे संवेदनशील पाहणं ही त्यांची खासियत, शासनाला उत्तरदायी बनवण्याची जिद्द. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.
नमस्कार, मी तहसीलदार माधवी शिंदे. आज आपण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन तालुक्यामध्ये आयोजित केलेला आहे, पन्हाळा तालुक्यामध्ये. आज या लोकशाही दिनाच्या निमित्तानं एकूण पाच अर्ज दाखल झाले. हे पाच अर्ज हे विविध विभागाचे होते, जसे की पहिला अर्ज हा डेप्टी एस एल आर ऑफिसचा होता, मोजणी विभागाचा, दुसरा पोलीस स्टेशनचा, तिसरा फॉरेस्टचा, चौथा महसूल विभागाचा आहे. असे हे अर्ज होते. या अर्जांवर संबंधितांकडून संबंधित विभागाकडून खुलासा घेण्यात येईल आणि त्यानंतर कारवाई करण्यात येईल. परंतु या लोकशाही दिनाच्या निमित्तानं चांगल्या स्वरूपात लोकांचा प्रतिसाद मिळतो याला आणि निश्चितच शंका समाधान करायचा आम्ही प्रयत्न करू.